Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरू झाली या इचलकरंजीकरांसाठी ' हाॅटेल नैवेद्यम् ची मेजवानी. कोल्हापुरातील नामवंत एम एम ग्रुप गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर इचलकरंजीकरांसाठी खास पर्वणी घेऊन आले आहे. कोल्हापूरकरांची पहिली पसंती ठरलेले, जिभेवर रेंगाळणाऱ्या चवीचा आस्वाद देणारी ' हाॅटेल नैवेद्यम् ची शुद्ध शाकाहारी रुचकर थाळी आता इचलकरंजीत सुरू झाली आहे. अल्पावधीतच ' हाॅटेल नैवेद्यम् ची थाळी कोल्हापूर खवय्यांच्या पसंतीस उतरली आहे. इचलकरंजीकरांनाही आता देशातील विविध राज्यातील चविष्ट शुद्ध शाकाहारी खाद्यपदार्थांची चव नैवेद्यमध्ये चाखायला मिळणार आहे. आज कोल्हापूरचे अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या हस्ते ' हाॅटेल नैवेद्यम् चे दिमाखात उद्घाटन झाले. या प्रसंगी मंथन फाउंडेशनचे अध्यक्ष आणि ' हाॅटेल नैवेद्यम् चे मालक मारुती माने, माजी नगरसेविका सौ स्मिता मारुती माने आणि युवा उद्योजक मंथन माने यांनी उपस्थितांचे स्वागत केले. केवळ सात महिन्यापूर्वी कोल्हापुरात रुईकर कॉलनी येथे सुरू झालेल्या ' हाॅटेल नैवेद्यम् ने ग्राहकांची पहिली पसंती मिळवली आहे. हॉटेलला केवळ कोल्हापूरकरच नाही तर देश विदेशी पर्यटक भेट देऊन इथल्या चविष्ट शुद्ध शाकाहारी थाळीचा आस्वाद घेतला आहे. इतकंच नाही तर इथल्या जेवणाचे मनमुराद कौतुकही केले आहे. सणासुदीच्या दिवसाची मेजवानी दररोज देणाऱ्या नैवेद्यमच्या थाळीत पुरणपोळी, रबडी, जिलेबी, गुलाबजाम, मालपुवा, रसमलाई असे विशेष खाद्यपदार्थ असतात. संकष्टीला उकडीचे मोदक, हंगामात आमरस असे अत्यंत रुचकर पदार्थाचा थाळीत समावेश असतो. याशिवाय नैवेद्यम स्पेशल चाट, दहीवडा, दालबाटी, स्वादिष्ट भाज्या, कढी, खिचडी असे बरंच काही तुम्हाला चाखायला मिळणार आहे. इचलकरंजीच्या अस्सल खवय्यांसाठी ही विशेष मेजवानी आता रोजच असणार आहे. खास इचलकरंजीकरांच्या आग्रहास्तव नैवेद्यमची दुसरी शाखा ही इचलकरंजी फॉर्च्यून प्लाझा जवळ सेवेत रुजू करण्यात आली आहे. या शाखेमध्येही कोल्हापूरच्या इतकीच किंबहुना त्याहून अधिक चविष्ट व रुचकर असे अनेक पदार्थ इचलकरंजीच्या खास खवय्यांसाठी आणले आहेत. याला आता उत्तम असा प्रतिसाद इचलकरंजीकर देतील असा विश्वास एम एम ग्रुपच्या मालकीन व कोल्हापूरच्या माजी नगरसेविका सौ स्मिता माने यांनी व्यक्त केला. कोल्हापुरातील नामवंत एम एम ग्रुपने हे हॉटेल सुरू केले आहे. विशेष म्हणजे तेच शेफ, तीच मॅनेजमेंट आणि तीच चव या हॉटेलमध्ये देखील आहे. यावेळी जिल्हा भूमिलेख अधिकारी शिवाजी भोसले, जिल्हा मुद्रांक अधिकारी बाबासो वाघमोडे, कारागृह अधीक्षक कापडे, डॉक्टर संजय देसाई, मधुकर मुसळे, शिवराज देसाई, सुहास लटोरे, माजी नगरसेवक रत्नेश शिरोळे, वैभव ट्रॅव्हलचे वैभव कुसाळे, सुहास लटोरे, जुन्या नैवेद्यम हॉटेलचे मालक सुभाष सावंत, मोहन माने, प्रकाश माने, गणेश माने, नंदू इंगोळे, भास्कर शेळके, संजय शहापुरे, पवन कुमार महाराज, इजाज मुल्ला, वाघा महाराज, अभिजित घोडके, प्रणील इंगळे, संदीप पाटोळे आदीसह मैत्री कट्टा ग्रुप, कोरगावकर हायस्कूलचे माजी विद्यार्थी यांच्यासह सामाजिक, राजकीय क्षेत्रामधील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
नमस्कार. एम एम ग्रुप हॉटेल नैवेद्यम अ, ही कोल्हापूरची प्रसिद्ध थाळी आता आम्ही अ, घेऊन येत आहोत इचलकरंजीत. अ, कोल्हापूरची नैवेद्यमची थाळी अ, सगळ्यांनाच माहिती आहे, खूप प्रसिद्ध थाळी आहे. कोल्हापूरकरांच्या पसंतीस उतरलेली ही थाळी आता इचलकरंजीकरांच्या अ, सेवेत देखील आम्ही अ, आजपासून म्हणजे आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही आज या ठिकाणी सुरू करत आहोत. आणि खरं सांगायचं झालं तर इचलकरंजीकरांच्या आग्रहास्तवच आम्ही ह्या ठिकाणी नैवेद्यमची अ, थाळी सुरू करत आहोत. आणि ही थाळी अ, खाणाऱ्यांना अ, नक्कीच अ, समाधान आणि अ, पुन्हा पुन्हा इथं यावं अ, असं वाटेल असंच अ, ही थाळी अ, आहे मी असं अ, म्हणेन. आणि अ, ह्यासाठी तुम्ही सगळ्यांनी इचलकरंजीकरांनी नक्की यावं, कारण कोल्हापूरची ही प्रसिद्ध थाळी गेल्या आम्ही अ, सहा महिन्याच्या पूर्वीच सुरू केली आणि सहा महिन्यात ती इतकी प्रसिद्धी मिळाली अ, नैवेद्यमला अ, की आता अ, म, अगदी सहा महिन्याच्या अ, कमी कालावधीच्या आधीच आम्ही अ, इचलकरंजीकरांच्या सेवेत आणलोय आणि याचा लाभ अ, सगळ्या इचलकरंजीकरांनी घ्यावं. कारण मा- अ, असं म्हटलं जातं की इचलकरंजीमध्ये नॉनव्हेज खाणाऱ्यांचं वर्चस्व जास्त आहे, पण तरी देखील व्हेज खाणाऱ्यांच्या अ, खास आग्रहास्तवच आम्ही या ठिकाणी नैवेद्यमची थाली अ, सुरू केली आहे. आणि तुम्ही यासाठी नक्की एकदा अ, भेट द्या. आणि अ, मी एवढंच म्हणेन, एकदा अ, याल तर परत परत याल, अ, एवढे या खात्री अ, निशी मी अ, एवढं सांगू इच्छिते की तुम्ही सगळ्यांनी एकदा भेट नक्की द्यावी. Thank you. Ichalkaranji अ, येथील या नैवेद्यम अ, हॉटेलचा अ, पत्ता आहे कृष्णा रेसिडेन्सी, महालक्ष्मी नगर, अ, फॉर्च्यून प्लाझाजवळ. आणि प्लीज सगळ्यांनी एकदा नक्की भेट द्या. Thank you.
नमस्कार, आज आम्ही इथे आलो इचलकरंजीमध्ये नैवेद्यमच्या दुसऱ्या शाखेत. पहिली शाखा कोल्हापूरमध्ये आहे, जिथे आम्ही खूपदा खाल्लंय आणि तशीच इचलकरंजीकरांसाठी अं, नैवेद्यमची दुसरी ब्रांच इथे आली आहे. इथे जवळजवळ बत्तीस तीस ते बत्तीस प्रकारचं जेवणाचे ताट तुम्हाला मिळणार आहे, जिथं की तुम्हाला गोडापासून तिखट तुमचा सर्व चवी पुरवणारं हे ताट आहे. आणि हेच चवदार ताट खायचं असेल तर तुमच्या सेवेसाठी इचलकरंजीमध्ये नैवेद्यमचं आज उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही नक्की विजिट करा, तुम्हाला सर्व प्रकार खूप आवडणार आहे.
नमस्कार. जसं माझ्या वाईफने सांगितलं की जसं तुम्ही इकडची चव जी आहे ती तुम्ही
एकदा
नमस्कार. जसं माझ्या वाईफने सांगितलं की नैवेद्यमधली जी चव आहे ती खूप उत्कृष्ट आहेच, पण तुम्ही नक्की इकडे तुमच्या परिवारासोबत या, मित्रांसोबत या, सगळ्यांसोबत या. तुम्ही एकदा याल तर परत परत या, एवढी माझी गॅरंटी.
पाडव्याच्या शुभमुहूर्तावर इचलकरंजी येथे नैवेद्यमची सुरुवात झालेली आहे. एम एम ग्रुपने सुरुवात केलेली आहे. तर यांची शाखा कोल्हापूरमध्ये पण आहे. तर बरेच दिवस झाले आम्ही त्यांच्याकडे अ, जेवायला जातोय. तर खूप सुंदर जेवण आहे. थाळी इतकी छान आहे की अगदी अ, अ, शुद्ध शाकाहारी खूप मस्त जेवण आहे त्यांच्याकडं आणि व्हरायटी तर एवढ्या सुंदर आहेत, अ, अगदी अ, थोडे थोडं खाल्लं तरी पोट भरतं एकदम. आणि फूड क्वालिटी पण चांगली आहे. त्याच्यानंतर सर्व्हिस खूप चांगली आहे. सगळा स्टाफ वगैरे पण चांगला आहे. तर इथं इचलकरंजीमध्ये आपली शा- त्यांनी शाखा नवीन चालू केलेली आहे. तर सर्वांनी एकदा व्हिजिट द्यावी इथं आणि अ, पुरेपूर जेवणाचा इथं आस्वाद घ्यावा.
नमस्कार. कोल्हापूरच्या एम एम ग्रुपच्या अ, नैवेद्यम थाळीचा इचलकरंजीमध्येही शुभारंभ झालेला आहे. इचलकरंजीच्या खवय्यांसाठी ही खरी तर पर्वणी ठरणार आहे, कारण अ, अस्सल शुद्ध शाकाहारी आणि अ, देशातील विविध प्रकारचे अ, पक्वान आपल्याला या थाळीमध्ये अ, खायला चाखायला मिळणार आहे. आणि अम, कोल्हापूरच्या खवय्यांच्या पहिल्या प- पसंतीत अ, एक नंबरला उतरल्यानंतर आता इचलकरंजीच्या खास इचलकरंजीकरांच्या खास आग्रहास्तव आता इचलकरंजीमध्येही नैवेद्यमची थाळी सुरू झालेली आहे. तर मी इचलकरंजीच्या सर्व अ, नागरिकांना आवाहन करेन की त्यांनी येऊन नक्की नैवेद्यमला भेट द्यावी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.